माझे नाव हरिश्चंद्र बाबुराव सुडे. गेली आता माझं सध्या वय 72 चालू आहे. गेली 15 ते 20 वर्षापासून मी आपलं आरोग्य आपल्या हाती, औषधाविना जीवन प्रवास या संकल्पनेवर मानव वेदना मुक्ती केंद्र हे निसर्गोपचार केंद्र आम्ही चालवतो. या केंद्रात दवाखान्यात जाऊन कंटाळे लोक येतात. जसं पित्तावरती आपण मागं ऐकलात तसं आता संधिवात, अनेक लोक संधिवाताने त्रस्त आहेत. तर संधिवात हा अतिशय चिवट आहे. वाताचे 84 प्रकार आहेत. तर नेमकं कुठल्या प्रकारचा वात आहे आणि त्याच्यावरती योग्य उपचार केला तर ते दुरुस्त होऊ शकतं. पण ते कसं आहे की उदाहरणादाखल की एखादं वडाचं पिंपळाचं रोप एक 2 फुटाचं उंचीचं रोप पावसाळ्यात लावलं आपण तर ते वर्षभरात आपण उपडू शकतो. पण ते रोप जर एक 10 वर्षाला उपडायचं ठरलं तर ते आपल्याला उपडणार नाही. तसं वाताचा सुद्धा प्रकार आहे की प्राथमिक अवस्थेत असेल तर आपण सांगितलेल्या उपायाने तुम्ही घरी दुरुस्त होऊ शकता. पण आजार जर गंभीर ज्या दिवसाचा असेल तर ते झाड उपडायला खोदून तोडावं लागेल किंवा JCB लागावं लागेल. तशा पद्धतीने हा संधिवाताचा प्रकार आहे. त्यासाठी आपण प्रत्यक्ष इथं राहण्यासाठी 10 दिवसाचा कोर्स आहे आणि त्या कोर्समध्ये अशा दुर्धर आजारावर दवाखान्यात जाऊन कंटाळले, उपचार करायला सांगितले, उपचार करून थकले, गोळ्याला कंटाळा आला, अशी लोकं आपल्याकडं बिना औषधाचं दुरुस्त होऊ शकतात असं मी तुम्हाला आजच्या दिवसाला सांगतो. तरी जास्तीत जास्त लोकांनी प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी बुधोडा, तालुका औसा, जिल्हा लातूर येथे मानव वेदना मुक्ती केंद्र आणि या केंद्रामध्ये विशेष म्हणजे अंध लोक काम करतात. तुम्हाला आजार कसा आहे, कुठला आजार आहे ओळखायचं झालं तर बाहेर CT scan करा, MR करा, सोनोग्राफी करा, लघवी तपासा, रक्त तपासा, 10-15 हजार रुपये खर्च येतो. आमच्याकडे अंध व्यक्ती आहे, तो हातावरले पायावरले बिंदू प्रेस करून तुम्हाला काय आजार आहे तपासणी फीस फक्त 100 रुपये. एक तर एकीकडे दिव्यांगांना रोजगार मिळावा, दुसरीकडे लोकांना अल्प खर्चामध्ये दुरुस्त व्हावं, असं ही संकल्पना आहे. म्हणून आपण अवश्य भेट द्यावा, काही प्रश्न असले तर विचारावं. पण संधिवात हा घरगुती उपचारानं प्राथमिक अवस्थेत दुरुस्त होईल, पण किती वर्षाचा जुना आहे त्याच्यावरती ते अवलंबून आहे. म्हणून माझं म्हणणं आहे की आपण एकदा या, अनुभव घ्या आणि त्याचा तो दुरुस्त व्हा. आणि ऐकायचं झालं तर मानव वेदना मुक्ती केंद्रामध्ये असे संधिवाताचे दुरुस्त झालेले केसेस आहेत. मानव वेदना मुक्ती केंद्र असं सर्च करा, त्याच्यामध्ये संधिवाताचे आपण जरूर बघू शकतो.